नमस्कार भावांनो, मी VickyKhandare स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. भावांनो सॉरी, बरेच दिवस झाले माझा ब्लॉग आलेला नाही आहे. तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल, एक हिंगोली ते मुंबई असा ब्लॉग होता भावांनो आधीचा, तेव्हापासून मी काय ब्लॉग टाकलेला नाही आहे, तर त्याबद्दल माफी मागतो. कारण काय झालं भावांनो, मी आहे गावखेड्यात राहायला, त्यामुळं कसं लांबचे रूट मला भेटत नाही आहेत, लॉंग ट्रिप भेटत नाही आहेत, त्यामुळं काय माझे ब्लॉग येत नाही भावांनो. आणि त्यामुळं थोडं हे होतं नाही का, माझे मी ज्या सिटीत राहतो ते सिटी लहान आहे, तिथं काही ट्रान्सपोर्ट वगैरे नाही आहेत, इंडस्ट्रीयल एरिया नाही आहे भावांनो खरं म्हणजे, त्यामुळं माझे काही ब्लॉग येत नाही आहेत. जर माझा ब्लॉग जर तुम्हाला भावांनो आवडला तर प्लीज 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 मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेट भेटतील भावांनो या माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आजचा जो प्रवास करणार आहे भावांनो तो आहे हिंगोली ते भंडारा असा प्रवास होणार आहे भावांनो. आणि आपल्याला एक S R P एफमध्ये मॅडम आहेत, त्या मॅडमचा चला तर भावांनो आपण त्या कॅम्पमध्ये गेल्यावरच आता भेटूया, कारण त्यांचा फोन आला होता मला की तुम्ही लवकर या, कारण त्यांची माणसं जे आहेत पसारा भरणारे ती लवकर निघून जातात भावांनो, त्यामुळं आपल्याला त्यांच्याकडे जायचं आहे. तर तिथं गेल्यावर आपण भेटूया. चला भावांनो, चला तर भावांनो आपण त्या कॅम्पमध्ये गेल्यावरच आता भेटूया, कारण त्यांचा फोन आला होता मला की तुम्ही लवकर या, कारण त्यांची माणसं जे आहेत पसारा भरणारे ती लवकर निघून जातात भावांनो, त्यामुळं आपल्याला त्यांच्याकडे जायचं आहे. तर तिथं गेल्यावर आपण भेटूया. चला भावांनो. हे बघा भावांनो, सामान लोड करणं चालू झालंय.
या साईडला घेतो कपाट.
या साईडला ना या साईडला दाबून, कारण की पलंग बी बसवाय, अलीकडे बी त्यांना हे पाहिजे.
हो.
हा
आणि असं सरळ जर ठेवला जमणार नाही का असं समोर?
कपाट आहे इथपर्यंत.
हां.
मग कॉट कसं टाकता?
कॉट खोलून टाकावं लागेल आपल्याला, खोलायचे कॉट.
आणि खोलून बी टाकावं लागेल, पाट्या वगैरे तर खोलावं लागेल, पाट्यात थोडी बाहेर निघणार, मग दिसायला तुटत नाही.
हा नाही, एका साईडला बसन ना हे कॉट जे आहे ना, हे हे जे आहे ना हे हे एका साईडला लावू.
हे काय म्हणायचे, हा हा हे काय म्हणायचे माहितीये का, असं
हा
सरळ जाऊ दे.
लावायचं.
हा
मी म्हटलं असं नाही, असं लावलं तर पाडी बसते आणि माझं सामान बी जाते.
म्हणजे हे जे मेन मोठी अलमारी ती अशी लावायची का?
हा अशी लावली ना ती एका साईडला राहते, त्याचं काही आपल्याला काही नुकसान वगैरे काही राहत नाही.
चालेल ना. हो हा
असं लावलं तरी नुकसान आहे.
बरं, बघ तुझ्या विचारान कर.
चला हा चला घ्या,
चल बांधायला हे का वगैरे काय आता?
उचला.
छोड़ो मत. क्या क्या होगा?
अडकले ना बोट?
नहीं बोर्ड काट के लगे
शिल्लक घुसले
मग
चलो छोड़ो,
दिसायली का तुला? शिल्लक घुसले दिसायली.
नाही ना, मला नाही दिसत. ते चष्मा लावला.
ऐसा ये ऐसा पकड़ो ना तुम, ऐसा पकड़ो खाली इसको, फिर वो खाली नहीं क्या तो नाटक ढीले करो.
ये इसको आता काय?
शिल्लक घुस गई मेरा गुण उंगली में प्लाउड की. तू दिसायली का काढवर शिल्लक दिसली का तुला?
हां.
हा, निघाली नाही?
हां, निघल्या. <laughs>
प्लाउडची निघाली. असं वर करायला यायची शिल्लक घुसली.
मला वाटलं बोटं चेंजली तुमची त्याच्यात.
नाही नाही, शेंडे नाही घुसली शिल्लक कोणी हे. काय खेळ केला त्या बाईने.
काय कशाचा ठसका केला?
मिरची प- जाळून टाकली.
मिरची जाळली.
हा, खराब होती मिरची. कचऱ्यामध्ये जळाली. तिकडे बाहेर यायचं नाही. ते पलीकडे ठेवली कट्ट्यात.
गादीला कपाट लावून कपाटाच्या शेजारी हे लाव भाऊ, आहे ना?
हा, याला काय करू पहिले?
हा
हा, हे थोडं अलीकडे बी राहिलं ना, ते लाकडाचं आहे.
हा. हा.
हा, झटके झटके आले की तर टेन्शन नसते.
हम्म.
पहिले काय करू, त्या कोपरा कपाट लागलं
हम्म.
मला करू थोडं
नाही कोण
हे टाकून देऊ.
लेके जाएंगे इसको.
हा, बाहेर लेक.
हे बघ. आता ह्या असं
ते फ्रीज आहे ना, फ्रीज त्याला टाकून देऊ.
हम्म. चल.
हा, मग त्या फ्रीजच्या सपोर्टला काही बी आधार देऊन हे त्याच्यात टेकायला देऊ. मग कूलर आणि कूलर कशी लोखंडाची आहे.
चल.
हा,
आता याला याला शंभर रुपये वाटायला लागलं हे.
कोणतं
पलंग काय खोलला नव्हता भावांनो, आल्याच्या नंतर मी कॉट खोलायला लावलाय.
हे कसं माहिती काय, हे लाकडाचं
आणि हे बघ,
हा तसंच घ्या.
हो ढकला.
नाही तसं लावायचं तसं असं.
नाही नाही, इकडे लावायचं आपल्याला गादीला, त्या गादीला लावायचं.
हा, या गादीला.
हा, इकडे करायचं इकडं.
तर गादीला टेकून लावायची काच. फायनली कसं बसं कपाट टाकलाय भावांनो.
लॉक नाही का जरा? काय बा. तिथं उठायला पडते.
तो सध्या
नाही.
फायनली धडपड करत गाडी भरली भावा.
राहू दे ते. शिंदी राहिली का?
शिडी.
घेऊन घे, घेऊन घे.
शिडी कुठे? शिडी घेतली का?
शिडी काय करू ऐकता का?
कोण आहे?
सातपुते भाऊ नेलं तेव्हाच नेलं, शिडी नेलं तेव्हाच.
कवा ये टाकू दे फॅन चांगला कूलरचा फॅन.
राहू दे तास ह्याच्यावर. हे लागते की फालतू है ना?
टीव्ही कुठे ठेवत्या?
फालक लागते.
टीव्ही राहिला ना टीव्ही.
आ टीव्ही
टीव्ही राहिलाच का?
हा मग
टीव्ही फ्रीजवर ठेवून द्या, फ्रीजवर.
आप बोल रहे क्या फ्रिज में रखने को टीवी?
फिर कहाँ रखेंगे?
आप रखने की?
सगळं झाल्याच्या नंतर सगळं पसारा भरल्यावर ते टीव्हीचं लक्षात आलं.
बाबा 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 बाबा
कोई भी ये नहीं है.
हा
राहते नाही फ्रीज.
नाही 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 जमत नाही.
एक मिनिट एक मिनिट, टीव्ही टीव्ही
टीव्ही.
इथं इथं खाली ठेव दादा, चप्पलच्या स्टँडच्या तिथं,
दोन मिनिट दोन मिनिट हा चला
ए दादा, ह्या याच्यामध्ये ठेव बरं, हे कॅबिन मध्ये.
नाही तर मग ह्या गटरीच्या तिथं.
डबा भेटला, जेवण केलीस का?
हो, डब्बा ते तिथे ठेवले.
अरे दगड किती आणले किती
मी म्हणलं जाय बाहेर.
पापड होत पापडा.
हिरोच्या बाई, दगड अजून चार आहे तिकडे.
हम्म.
ठेव ठेव ते इथे डाल देंगे एक ऊपर एक बढ़िया ते
अरे कशाला सांगायला, राहू दे की दगडाचं, दगडाची घेऊन चालली.
ये दगडामध्ये गडचिरोलीहून आणले ते दगडा.
इथे लावून टाका ते दगड काढा.
कोण गसाठी?
तिथं जागा कर आता टीव्हीला आता बस इथं त्याच्या.
नाही बसत तुम्ही ते दगड काढा दगड काढा दगड काढा.
नाही बसत, जागा करायला लागेल ते, ते हे काढायला लागेल, हे चप्पलचं स्टँड काढायला लागेल.
हे हे स्टँड काढावं का म्हणालो?
नाही नाही टीव्ही तिथं कोपऱ्यात टाकायची का?
इथं इथं ठेवतात, इथं ठेवता येते.
मग अशा पुढे ढकलून देऊ ना.
नाही नाही, बरोबर नाही तर राहू द्या, बसत्या का पहा इथं.
नाही बसत, नाही बसत, नाही बसत,
अरे फाटा लागन त्याला, अलीकडे इकडे तिकडे होईल ती.
नाही नाही बस, थांबा खाली
बसत नाही, मला माहिती आहे बसत नाही, कारण ते मागचा डोम त्याचा लांब आहे.
ते. हो ना, सर्व झाल्यानंतर.
हे बघा मित्रांनो, गाडी वगैरे भरणं झाली आपली. आणि विषय काय झाला की गाडीमध्ये एका जागी कपाट लावलेला आहे.
हो, मी पैसे नाही तर कपाटातच टाकून ठेवून दिले.
हा बघा कपाट आहे, ते आपल्या ताईने पैसे कपाटात ठेवले, बांधल्याच्या नंतर सांगतात पैसे.
तर मग आता पिऊन फोन पे मारला पाच हजार रुपये. आता माणिक भाऊ कडून घेतले पाच पाच
गाडी पॅक वगैरे केली आहे, केल्याच्या नंतर निघणार आहेत भावांनो. या साईडला पैसे ठेवलेले आहेत कपाटामध्ये आणि कपाट फुल पॅक झाला आहे गाडीत. अगं हे ताईंनी ठेवलेले आहेत. फोनपे त्यांनी पाच हजार रुपये मारलेले आपल्याला.
आपल्यासोबत कोणी आहे का?
त्याच्यानंतर मग आपण निघूया.
हो रे दादा, आपल्यासोबत कोणी आहे का?
हा नाही, कोणी नाही आपल्यासोबत. काय झालं?
नाही आहे का?
नाही नाही,
जेवण ठेवून देते ते कॅबिन.
कांदे देणार आहेत का ते?
हा, कांदे टाकणार आहे.
बघा ना, मोजा ना मग, म्हणजे मागं ठेवता येतील ना का?
हो, ते जेवण राहिले.
हा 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 चालेल,
जेवण झालं त्याच्या आपलं बांधलं का निघून जाऊ.
बरं बरं.
ठेवून देते. झालं.
अ, डबा दिला तुम्हाला. काय दिलं मला?
अहो एवढं आणि एका साडी काय हो ना तर नाही, डब्बाच द्या नको.
हे घ्या, घ्या. हो घ्या हो. अ, नाही घ्या जरा जरा. नाही ना, जरा डबा नाही आणला मी. काय पुरणपोळी. तुम्ही येता का या लग्नाला?
गाडी वगैरे बांधून झाली भावांनो आणि आता जस्ट फायनली आपण निघणार आहे तिथनं. ताई डब्बा घेतात, डब्बा देतात ते ताई त्यांना.
नाही, आता रात्र का आता आहे ना.
हा चला मग येते.
या हळू हळू जा.
हा चप्पल टाकली रे दादा.
तुम्ही आता काय माहित गेले हे रूम.
हो हो
हा निघले आता, निघून राहिले गेटच्या बाहेर. ऐ चालले. तो पाहून राहिला कसा त्या इकून चालला पुसद पुसद मार्ग चालला ना ते?
हा हा
हो चालले. हा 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 हॅलो. हा हा.
पाईप वाढ इकडे, पाईप वाढ करा. दोन मिनिटं थांबा. पाहून घ्या जिरो.
हो हो जाळी आहे पण हळूहळू सोडा.
गाडी एक काय
हे भावांनो डिझेल भरायला गाडी लावली आपली. टाकी फुल करूया आणि फुल केल्याच्या नंतर निघणार आहोत.
गाडीवाला लय अवघड
हम्म?
गाडीवाला लय अवघड आहे.
हळूहळू सोडा.
मोबाईल लावा. नाही, मोबाईल नाही का?
तुम्ही सोडा तर खरं,
थोडाशी गाडी धरायला भया
हळूहळू सोडा ना.
बाहेर यायला तिथं लय हळूहळू आरामान जा बरं. थांबा आता दोन मिनिटं थांबा. हातावर आहे पाहिजे हवा म्हणलं हे जा.
हे पंप कुठं खाना खानापूरच्या आहे ना.
हो
हे बघा भावांनो, सत्तेचाळीसशे दहा रुपयाचं डिझेल आलेलं आहे, एकावन्न लिटर.
किती झालं?
आपले पंपावाले दादा आहेत हे. मला एकदा हे द्या, स्कॅनर द्या तुमचं.
ओके, दोन मिनिटं थांब ना, दोन मिनिटं. हो, काय पैसे कुठे जात नाहीत आपल्याकडे. थांबा लावतो रोज नाही राव.
डिझेल वगैरे भरले भावांनो आणि कंटिन्यू आता प्रवास करणार आहोत आपण.
व्हिडिओ पाहायचा जर राहिला तर यूट्यूबला स्वप्नातील यात्रा म्हणून नाव आहे.
पुढे पोहोचल्यावर कुठेतरी जेवण वगैरे करायचं आहे, चांगलं हॉटेल वगैरे पाहून जेवण वगैरे करूयात.
स्वप्नातील यात्रा.
चला. हे बघा भावांनो, टँक फुल झालं आहे आपलं पूर्ण आणि आता इकडनं निघणार आहोत आपण. आत्ताच्या रूटवर आहेत भावांनो. हा हैदराबाद हायवे आहे, नांदेडला पुढे जातो आणि आपल्याला लेफ्ट साईडला एक्झिट करायचं आहे. एक्झिट केल्याच्या नंतर भावांनो आपल्याला जायचं आहे इकडं पुसद मार्गे. तिथं पुढे आहेत हॉटेल चांगले चांगले, तिथं थांबू मग कुठेतरी नाही का, म्हणजे जास्त वेळ जर झाला तर मग हॉटेल नाही भेटायचं.
हा. हो. हो हो.
हां, हे बघा भावांनो, विनायक फॅमिली रेस्टॉरंट म्हणून आहे, शेंबाळ पिंपरीच्या थोडं अलीकडं आणि कळमनुरीच्या थोडं पुढे. तिथं आपण थांबलेले आहे. ताई आहेत आपल्या सोबत, आम्ही दोघंच जण गाडीमध्ये आहे. जेवण वगैरे करणार आहे आणि जेवण वगैरे केल्यावर आपण इकडनं परत कंटिन्यू प्रवास करणार आहोत. चला.
एकशे पन्नास.
हा ना,
जेवण करून झालं.
काय माहित नाही कुठं गेले असतील, नाही तर चालले असतील कुठंतरी देवाबिवाला.
हा, असं काय असं पोळ्या बिळ्या आणले मस्त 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 बस.
ते आ देव देवाबिवाला चालले असतील ते कुठंतरी. गाडी तर वाशिमचीच आहे ती.
हो, बकरं आहे रे, कंदुरीला चालले.
बकरे ना, हा कंदुरीसाठी चालले ते.
हम्म.
चला भावांनो निघूया. ताईने आणि आम्ही दोघांनी मिळून जेवण वगैरे केलंय. आपल्याकडे आधीच जेवण दिलेलं होतं त्यांनी, तर त्यांचे जे शेजारी आहेत त्यांनी पार्सल दिलं होतं आम्हाला. जेवण वगैरे केलंय आम्ही. काय फक्त भाजी वगैरे मागवली होती तिथं आणि भाजी छान होती. हॉटेल बघा आपल्या शेंबाळ पिंपरीच्या रस्त्यावर आहे. काही त्या गावाचं नाव पुसद रोडवर आहे भावानो हे हॉटेल. विनायक म्हणून हॉटेलचं नाव आहे, विनायक फॅमिली रेस्टॉरंट. जेवण मस्त आणि स्वस्त आहे भावांनो तिथं. जर कोणी या रस्त्यावर येत असेल तर त्या हॉटेलला नक्की भेट द्या. चला,
सुपारी खातेस?
काहीच नाही.
पुसदमध्ये पोहोचलो भावांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गोवा.
पुसदवाल्यांनो, नक्की माझा व्हिडिओ पोहोचला तुमच्यापर्यंत तर कमेंट करा. बघा, आपल्याला सरळ आता पुढे जायचं आहे. धारवा डिग्रस वगैरे करत आपण पोहोचणार आहेत भावांनो. यवतमाळला जायचं आहे. यवतमाळ वगैरे करून पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करणार आहोत. चला, आपण पुसदच्या पुढे एका जंगलामध्ये आहेत भावांनो. पूर्ण वन विभाग आहे आणि पूर्ण बघा, हा पूर्ण सुनसान रस्ता आहे भावांनो.
हम्म हम्म.
रात्रीचे बारा साडेबारा वाजलेत आणि रस्त्यानं कोणीच दिसत नाही आहे. समोरून एक गाडी येते वाटतं. चला, साडे अकरा काहीतरी वाजलेले आहेत, अकरा अकरा चाळीस झालेले आहेत आणि आपण कंटिन्यू प्रवासामध्येच आहेत भावांनो. आणि रात्रभर कंटिन्यू प्रवास करणार आहेत. जर कुठे झोप वगैरे जर आलीच तर थांबणार आहेत भावांनो. तसे ताई बोललेले आहेत की आपण थांबूया कुठेतरी, झोप वगैरे आली तर सांग मला. तर चला, हे बघा भावांनो, समोरची गाडी, गाडीमध्ये मस्त गाद्या वगैरे खाली टाकून निवांत बसलेत, झोपत चाललेत भावांनो ते. अशी बसायला खरंच खूप मजा येते. पण आमच्या नशिबी कुठं अशी मजा की समोर कोणीतरी गाडी चालवणार आणि आम्ही मागे बसणार.
आपण यवतमाळमध्ये पोहोचलो भावांनो. हे बघा नंदी बैलाची मस्त छान मूर्ती आहे इथं. पुढे जाऊन आपल्याला लेफ्टला बायपास धरून आपल्याला डायरेक्ट वर्धा वगैरे असं त्या बायपासने जायचं भावांनो. चला, ताई झोपलेले आहेत साईडला, त्यांना झोपू देत, आपण आपला कंटिन्यू प्रवास ठेवूयात भावांनो. कारण आता मी पण थकलो आहे, कुठे झोप येईल काही सांगता येत नाही आहे. कारण दिवसभर माझं एक ट्रिप मारली होती भावांनो मी कापसाची, त्यामुळं थकलेलो आहे मी. चला, हा पहिला टोल लागला आहे भावांनो. कोणता टोल आहे काय माहीत नाही आपल्याला, कारण मी इकडे कधी येत नाही, त्यामुळं याचं नाव वगैरे काय माहीत नाही आहे आपल्याला. जस्ट मेसेज वगैरे पडला, पंधरा वीस मिनिटांनी मेसेज पडेल याचा. पडल्याच्यानंतर मी तुम्हाला मेन्शन करेन काय कोणता टोल होता तो. तर मला झोप येते, कुठेतरी आपण चांगला पेट्रोल पंप वगैरे पाहून झोपूया. जे कोण माझ्या चॅनलवर नवीन असेल भावांनो, त्यांनी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा भावांनो माझ्या चॅनलला, कारण नवनवीन असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहायला भेटतील. चला तर भेटूया पुढच्या भागात. Bye, good night.